नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता पाचवीतील छान अशी कविता, विज्ञान युगाची नांदी. विज्ञान युगाची नांदी. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. देहाची जळून पालवी, जागरणे उपवास कशाला. अंधपणाची टाका पोथी, भविष्य आपुल्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. व्याधींचा कुचवण्याचा हल्ला, वास्तुशांती विन टिकण्या इमला. भूगोलाचे गमक जाणुनी अवकाशाच्या नवशोधाला. कुणी न उरला दुसरा आता विज्ञानाविना वाली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घाला वेघण. कसोटीत ह्या उजळून घ्यावा जुना नवा तो विचार आपण. विज्ञानाच्या नव्या युगाची असे हीच ती नांदी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञान युगाची नांदी, इयत्ता पाचवीतील छान अशी कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.